पण त्या 250 दिवसात दोनदा मरता मरता वाचलो. तेवढ्या दिवस संकट सहन केलं, पण त्या वाईट करणाऱ्यांनी माझं हे लक्षात आलं नाही की शेवटी नियतीला काय मान्य असतं. सलग 250 दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, 250 दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं. मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही. पण त्या 250 दिवसात दोनदा मरता मरता वाचलो. दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच. आणि इथून पुढे सुद्धा आता तर नीट झालोय, आपल्या सगळ्यांच्या सेवेत आहे, तुमची सेवा करत राहणार. पद असो नसो. आता माजी मंत्री माजी मंत्री म्हणायला लागले, मला तर लय मोकळं वाटायला लागलं. काय म्हणलं, मंत्री पद गेल्यावर काय उलट लई प्रसिद्धी मिळाली आपल्याला. कधी कधी काही गोष्टी काही जण एखाद्याचं वाईट करायला बघतात, केला प्रयत्न, तेवढ्या दिवस संकट सहन केलं, पण त्या वाईट करणाऱ्यांनी माझं हे लक्षात आलं नाही की शेवटी नियतीला काय मान्य असतं. आपली जर साफ मन असेल तर नियती सुद्धा आपल्या सोबत राहते. मी हे कायम म्हणतो. जेवढा बदनाम करायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त न बोलता न बोलता परमेश्वराने लोकप्रिय केलं.